हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आजचा विषय आहे आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं टिचिंग. ठीक आहे, तर जे कटिंग केलेलं आहे आपण पेपर कटिंगपासून ब्लाऊज कटिंगपर्यंत, तर त्याचा व्हिडिओ मी या अगोदर सोडलेला आहे. जर तुम्हाला बघायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे मैत्रिणींनो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन आणि एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतात आणि लवकरात लवकर तुम्हाला ते बघायला मिळतात. ठीक आहे, तर मैत्रिणींनो चला आपण ब्लाऊज स्टिचिंगला सुरुवात करूया. तर मागील भाग जो आहे आपला, त्याचा जो ब्लाऊज पीस आहे तो ब्लाऊज पीसचा मागील भाग उलटा ठेवायचा आणि त्यावरती अस्तर ठेवायचं अंथरून. आणि आपल्याला काय करायचं, सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आणि साईडचा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलाय. आता आपण काय करूया, टक्स टाकूया. तर बघा 32 साईजचा आहे बरोबर, तर 32 साईजला टक्सची रुंदी 4 आणि टक्सची उंची सुद्धा 4 आणि साईडने अर्धा अर्धा इंच ठेवायचं आणि अशा पद्धतीने पाठीचे टक्स आपल्याला हे आखून घ्यायचे असतात. हे बघा आता दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपल्याला हे टक्स मारायचे कसे, तर बघा असं आपल्याला उचलायचं आणि आपल्याला अर्धा इंच खालच्या बाजूने शिलाई मारायला चालू करायचं आणि जे आपलं 4 पर्यंत उंची होती टक्सची तिथपर्यंत आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे, तर दोन्ही साईडचे टक्स मारून घेतले आपण. आता टक्स मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं असतं, कंबरपट्टी लावायची असते. तर मैत्रिणींनो, कंबरपट्टीसाठी आपली जेवढी कंबरची लांबी आहे त्या पद्धतीने पट्टी घ्यायची आणि उलट्या बाजूला काय करायचं आपल्याला अर्धा इंचाची दुमट टाकायची आणि ही पट्टी जी आहे रुंदीला 2 इंच घ्यायची, अर्धा इंचाची दुमट टाकायची आणि जी दुमट टाकून शिलाई मारून घेतली ती वरच्या बाजूला ठेवायची आणि कंबरपट्टी आपल्याला सरळ बाजूने लावायची आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. हां, तर बघा कंबरपट्टी लावून घेतली आणि कमरेच्या कडनी म्हणजे जी कंबरची पट्टी आहे आपली आता लावलेली त्याच्या कडनी दाब शिलाई मारायची आहे आपल्याला आणि जी सर्व पट्टी आहे ती आपल्याला उलट्या बाजूला पलटी करायची. हे बघा आता दाखवते. आणि ही शिलाई आहे ती आपल्याला नंतर उघडायची असते, त्याच्यामुळे तुम्ही मशीनची सेटिंग जी आहे ती 5 वरती ठेवू शकता, म्हणजे जे मशीनचे शिलाईचे टाके असतात ते मोठे मोठे येतात, शिलाई उघडायला सोपं जातं. तर बघा मागील भाग आपला रेडी झालाय. आता आपण प्रिन्सेस कटचे पुढचे पार्ट बघूया. तर बघा उलट्या साईडवरतीच आपण काय करायचं असतं, हे पार्ट ठेवायचे प्रिन्स कटोरीचे. हे बघा अशा पद्धतीने आणि सगळीकडून काय करायचं, इथं शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्हाला क्लिअर दिसतंय बघा. तर सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जेवढा कपडा असेल तेवढा आपल्याला काय करायचं असतो, कटिंग करून घ्यायचा असतो. ठीक आहे, तर बघा आता एकदम सावकाश दाखवते मी.
तर दोन्ही जे कटोरी होते आपल्या प्रिन्स कटोरी त्याला आपण काय केलं, साईडने शिलाई मारून हे भाग तयार करून घेतले. आता जे प्रिन्स कटचे समोरचे भाग असतात त्याला आपण शिलाई मारायची. तर ते कसे ठेवायचे बघूया आपण. हे पण आपल्याला उलट्या बाजूने ठेवायचे. तर बघा आता दाखवल्याप्रमाणे असे पाट ठेवायचे आणि त्यावरती अशा पद्धतीने हे प्रिन्स कटचे समोरचे भाग ठेवायचे. आणि याला पण काय करायचं, आपल्याला सगळीकडून कडने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे साईडचा थोडा थोडा तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा असतो. तर बघा दोन्ही जे भाग होते त्याला मी अस्तर जोडून साईडचा कपडा एक्स्ट्राचा कटिंग करून घेतला. ठीक आहे, आता आपल्याला ही प्रिन्स कटोरी जोडायची असते. आता एक साईडची जी आहे प्रिन्स कटोरी ती मी तुम्हाला जोडून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचं दोन्ही पण आणि अशी शिलाई मारायची आणि खालच्या साईडचा अर्धा आणि वरच्या साईडचा अर्धा इंच असं आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचा असतो कपडा. आता इथं प्रिन्स कटोरी आपली जोडून झाली. आता हीच पद्धत वापरून आपण दुसरा भाग पण तयार करून घेतला. आता इथं कंबरपट्टी आणि हुकलूक पट्ट्या लावायच्या, त्या आपण नंतर लावूया. त्या अगोदर काय करूया, बाहीला अस्तर जोडून घेऊया. तर ज्यावेळी आपण ब्लाऊज कटिंग केला त्यावेळेस आपल्याला काठांची बाही कमी पडली होती, म्हणजे ब्लाऊज पिसातली. तर तिथे मी दोन जॉईंट देण्यासाठी तुकडे काढले होते, ठीक आहे, ब्लाऊज पिसातले. तर ते अगोदर जोडून घ्यायचे, नंतर अस्तरची बाही जोडायची आहे. तर बघा जे दोन भाग होते आपले कटिंग केलेले तुकडे ते आता इथं कसे जोडायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा सरळवरती सरळ हे दोन भाग ठेवायचे असे आणि एक भाई तयार करून घ्यायची. दुसऱ्या साईडला पण हा जॉईंट द्यायचा आपल्याला इथं. आता ते जॉईंट कसा द्यायचा ते मी तुम्हाला इथं दाखवते, नंतर आपण अस्तरची भाई जोडूया. तर बघा एक भाग जो आहे म्हणजे एक तुकडा जो आपण कटिंग केला होता तो आपल्याला काय करायचा, सरळवरती ठेवायचा आणि कडनी ठेवायचा बरं का. ज्या साईडला आपल्याला कमी पडली त्या साईडला ठेवायचा आहे आणि जोडून घ्यायचा. आता बघा आपण हा भाग जोडला बरोबर. तर आता काय करायचंय, जो भाग जोडला म्हणजे जो कपडा कमी पडला होता तिथे जॉईंट दिला, त्याच्या कडेने काय करायचंय आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे इथं दाब शिलाई द्यायची आहे. आता एका साईडला आपण जॉईंट दिला, आता दुसऱ्या साईडच्या बाहीचं बघूया आपण. तर बघा सरळवरती सरळ भाग ठेवायचा आणि कडेने शिलाई मारायची उलट्या बाजूने. तर जॉईंट देऊन झालाय आपला. आता आपल्याला इथं दाब शिलाई द्यायची. बघा तर सरळ बाजूने आपल्याला इथं जे आपण जॉईंट दिलेला भाग होता, कपडा होता, त्याच्या कडेने दाब शिलाई द्यायची. तर दाब शिलाई झाली म्हणजे आपली ही बाही तयार झाली. आता आपण अस्तरची बाही जोडायची कशी ते बघूया. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचं, एक बाही जी आहे ती उचलायची आणि खालच्या बाजूला टाकायची. तर बघा अशा पद्धतीने काय करायचं, जी बाही जोडायची म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करतो ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस दोन्ही बाह्या एका साईडच्याच होत नाहीत. तर बघा आता आपण इथं बाही जोडायला घेतलंय, तर अस्तरची बाही वरती ठेवली आणि अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारून घेतली. आता इथंच काय करायचंय आपल्याला, अशा पद्धतीने सरकून घ्यायचं म्हणजे सरळ करायचं आणि जी अस्तरची बाही होती त्यावरती दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याने काय होतं, फिनिशिंग खूप छान येते बरं का. त्यानंतर बाही पलटी करायची उलट्या बाजूला आणि कडेने शिलाई मारायची. त्यानंतर सगळीकडून शिलाई मारून घ्यायची.
आणि एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा. आता दोन्ही बाहीला पण मी इथं काय केलेलं आहे, अस्तर जोडून घेतला आणि एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतला. आता बघा काय करायचं, आपली बाही उंची किती आहे ती चेक करायची आहे. तर बाही उंची आपली जेवढी असेल तेवढी आणि अर्धा इंच जोडायला, जेवढी जास्त असेल तर ती कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही बाही तयार करून घेतल्या बरं का. हे बघा, या बाहीचं पण आपण बरोबर आहे का ते चेक करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाही कमी जास्त व्हायला नको. काही मैत्रिणी म्हणतात एक बाही खाली जाते आणि एक बाही वर येते, तर मैत्रिणी हे चेक केल्याशिवाय तुम्ही बाही अजिबात जोडायची नाहीये. तर बघा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बाही आपली झालेली आहे. आता आपण इथं काय करूया, कंबरपट्टी सारखी इथं पुढच्या भागाला पट्टी लावायची आहे. तर ती पट्टी पण आपल्याला रुंदीला 2 इंच आणि लांबीला भरपूर घ्यायची आहे. तर बघा, आणि ही काय करायचं आपल्याला पट्टी खालच्या बाजूने अगोदर लावायला घ्यायची, कंबरपट्टी सारखी सरळ बाजूने लावायची आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये टाकायचं इथं. त्यानंतर पट्टीच्या कडेने दाब शिलाई द्यायची आहे आणि जी पट्टी लावली ती आपल्याला उलट्या बाजूला पूर्ण पलटी करून इथं एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथं पण शिलाई आपल्याला मोठी मारायची, इथं हात शिलाई करून ही शिलाई उघडायची असते. ठीक आहे, तर बघा एका साईडला जॉईंट दिला मी. आता इथं लगेच काय करते, हुकाची पट्टी घेते. तर रुंदीला 1.5 इंचाची हुकाची पट्टी घेतली मी आणि ती पट्टी सरळ बाजूने लावून घेतली. आता ही पट्टी कोणत्या भागाला लावली माहिती तुम्हाला, तर उजव्या साईडच्या सरळ बाजूने ही पट्टी लावली आहे आणि त्यावरती दाब शिलाई दिली आहे. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती हे बघा अर्धा इंच दुमडली आणि परत एकदा पूर्ण दुमडली आहे, म्हणजे ही पट्टी जी आहे ती पण आपली इथं पॅक झालेली आहे हुकाची. आता आपण दुसऱ्या साईडचा भाग तयार करायला घेऊया. तर दुसऱ्या साईडचं पण बघा इथं कंबरपट्टीसारखी पट्टी अगोदर लावून घ्यायची आपल्याला, हे बघा इथं, आणि शिलाई आपल्याला अर्धा इंचावरती टाकायची बरं का. इथे पण मी दाब शिलाई देते, त्यानंतर पलटी करून एक शिलाई देते. तर ही झाली आपली खालची पट्टी तयार. आता इथं आपल्याला हा भाग जो आहे तो आपला उलट्या साईडचा आहे, म्हणजे डाव्या बाजूचा आहे. तर आपल्याला इथं काय करायचंय, 2 इंच रुंदीला एक अस्तरची आणि एक ब्लाऊज पिसाची पट्टी घ्यायची आणि ती एका बाजूने म्हणजे उलट्या बाजूला अस्तरची ठेवायची आणि एका बाजूने दोन्ही पट्टी अर्धा अर्धा इंच दुमडायची आणि ही पट्टी जी आहे ती आपल्याला तयार 1.5 इंच पाहिजे बरं का. हे बघा दोन्ही पट्ट्या जोडून घेतल्या मी, अर्धा इंच दुमट टाकून घेतली दोन्ही पट्टीला आणि माझी ही एक्स्ट्रा जास्त होती ना रुंदीला, त्यामुळे मी ही कटिंग करून घेतली आणि रुंदीला आता 1.5 इंच ठेवली. आता आपला जो उलट्या साईडचा भाग आहे म्हणजे डाव्या बाजूचा भाग आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि त्या उलट्या भागाला आपल्याला काय करायचंय, ही पट्टी इथं जोडून घ्यायची. हे बघा इथं, आणि इथं खाली आलात ना तुम्ही की अर्धा इंच असं वरती दुमडायचं आणि त्यावरती शिलाई घ्यायची. त्यानंतर या पट्टीला पण दाब शिलाई द्यायची आहे, हे बघा असं. आणि ही पट्टी पूर्ण पलटी न करता आपल्याला इथं अर्धीच पट्टी पलटी करायची. तर बघा अर्धी पट्टी पलटी करायची आणि जी पट्टी पलटी केली त्याच्या मधोमध आपल्याला ही शिलाई मारायची आहे.
आणि इथं मशीनवरचे लुक आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आता काय करायचं, पट्टीवर पट्टी ठेवायची आणि जी जास्त आहे ती काय करायचं आपल्याला इथं सरळ करून घ्यायची आहे. तर बघा एकदम व्यवस्थित गळा पण मोजून घ्यायचा आणि पट्टी पण आपली एकसारखी आहे का चेक करून घ्यायची. ठीक आहे, तर इथपर्यंत आता शोल्डर जोडूया. तर मैत्रिणींनो हे जे भाग आहेत ते आपल्याला सरळवरती सरळ ठेवून घ्यायचे आहे आणि वरती पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे शोल्डर पट्टीला. तर बघा दोन्ही साईडला पाव इंचावरती शोल्डरला शिलाई मारली मी. आता काय करायचं, हे भाग उलटे करायचे आणि उलट्या बाजूला पण पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची. आता इथं काय करायचं, जर शोल्डर उतरत असेल तर गळ्याच्या बाजूला क्रॉसमध्ये शिलाई घ्यायची मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला आता चॉकने दाखवलं त्या पद्धतीने शिलाई घ्यायची, म्हणजे आपलं शोल्डर सुद्धा इथं उतरत नाही. ठीक आहे, आता बाकी आहे बाही जोडून ब्लाऊज फिटिंग करायची, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.